मी शेतकरी बोलतोय. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी आमची अवस्था झाली आहे. पण आता आमच्या मनातील दुःख सांगायची आमच्यावर वेळ आली आहे. आमच्या विचारांचे उद्रेक झाला आहे. आमचे जगणे अवघड झाल्याने आम्हाला आमच्या व्यथा जगासमोर मांडाव्याच लागणार आहेत. शेती हा आमचा परंपरागत व्यवसाय, पण तोच व्यवसाय आता करणे डोईजड झाले आहे. जीव जात नाही म्हणून आम्ही जगत आहे. पडीक जमीन ठेवून आमच्या काळ्या आईला मान्य नाही. एकीकडे आम्ही दुष्काळा दुष्काळाशी दोन हात करत असतो, तर दुसरीकडे ओळा ओला दुष्काळ. त्यात नवनवीन प्रकारचे रोग पिकावर पडत असतात. त्यासाठी महागडी औषधे, मजूर वर्ग हे पाहता अगोदर भांडवल खर्च करा, नंतर पिकाला एखाद्या रोगाने पछाडलं तर सर्व मेहनत पाण्यात जाते. हाती फक्त दुःख व कर्ज बाजारीपणा. सुदैवाने पीक आलेच तर आमच्या पिकाला भाव नाही. आमचे कष्ट व पैसे मातीमोल होतात. कारण आमच्या पिकाला सांगायची लाज वाटेल असा कावडी मोल भाव. हे पाहून रडावेसे वाटते. पण रडून आमचे दुःख वेदना समजणार कोण? कधी कधी पिकवलेला माल कृषी बाजारापेक्षा बाजारामध्ये नेला जात नाही, कारण मजूर खर्च व गाडी भाडे परवडत नाही. त्यामुळे सर्व पिकवलेला माल पुन्हा मातीत गाडावा लागतो. त्यामुळे मी चिंताग्रस्त होतो. बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे मुद्दलही फिटत नाही. त्यामुळे व्याजावर व्याज दुप्पट कर्ज व्हायला वेळ लागत नाही. मग आमची जमीन बँकेकडे तारण असल्यामुळे आमची काळी आई आमच्या हातून जाण्याची वेळ येते. ते सहन न झाल्यामुळे आम्हाला आत्महत्या करावी असे वाटते. कुटुंबाला तर उपाशी ठेवता येत नाही. कर्ज काढून का होईना त्यांना जगावे लागते. पण आमची हाक ऐकणार कोण? कधी कधी काही उन्नत लोक लोकप्रतिनिधी आम्हाला शिवीगाळ देऊन करतात देखील करतात. आमची फसवणूक करतात. कर्जमाफी जाहीर होते ही हेही तुटपुंजी. खर्च लाखभर आणि मदत वीस हजार रुपये. पोकळ आश्वासने व गोंडस भाषणबाजी करून आमची मनधरणी करत असतात. सरकारकडे अजूनही शेतकऱ्यासाठी ठोस योजना नाहीत.
यांत्रिक अवजारे पुरेसे नाही. तुटपुंजे अनुदान हेही जीव जायची वेळ येते तेव्हा मिळते. मग आमच्या विषयावर राजकारण केले जाते. प्रसारमाध्यमांना तेवढीच बातमी मिळते. आमच्याबद्दल खोटी सहानुभूती व्यक्त केली जाते. थोडा दिवस आम्हाला अनेक योजनांचे गाजर दाखवले जाते. त्यांच्या विषयावर पोटतिडकीचे भाषण सुरू होते. योजनांच्या घोषणांचा पाऊस पडतो. मात्र वास्तवात फक्त आशावादी जीवन. शून्य मदत. आम्ही फक्त आम्ही आता फक्त त्यांच्या मतात गठ्ठा होत आहोत. निवडणूक आली की आमच्या विषयाचे भांडवल केले जाते. कर्जमाफी जाहीर होते. सत्तेत आल्यानंतर आम्हाला सुरवत ठेवतात. थोडी तिकडी नाही तर तब्बल चार वर्षे. मग त्यांना आमच्याकडे आमचा पुकळा पुळका येतो. आमची एकच इच्छा आहे, ते स्वाभिमानाने द्या. शेतकरी भिकारी नाही, तो जगाचा पोशिंदा आहे. सर्व जीवाचा अन्नदाता आहे. त्याला फसवणे म्हणजे काळ्या आईला फसवणे होय. मातृभूमीला फसवणे होय. मग ही लोकशाही पोटभर पोटभरू झाली आहे हे निश्चित. आम्ही आता अडाणी राहिलो नाही. तुमचे सर्व डावपेच माहिती आहे. आम्ही वाचलो तर देश वाचेल. आम्हाला जास्त हावसुद्धा नाही. आम्हाला व आमच्या कुटुंबाला जगावता येईल एवढा आमच्या पिकांना हमी भाव द्या. संकटाच्या वेळी धावून या. वीज पाणी वेळेवर द्या. दुष्काळ हटवा. मग मग आम्हाला तुमची कर्जमाफी सुद्धा नको.